अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि चांगल्या आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रतवैकल्य येतात, सणवार सुद्धा येतात. तर त्या प्रत्येक व्रतवैकल्यामागे, सणामागे काहीतरी धार्मिक आणि वैज्ञानिक कारण असते. तर आपल्या श्रावणामध्ये आपण एक जिवतीची पूजा करत असतो. एक चित्र असतं, त्याची आपण पूजा करत असतो. लहानपणापासून आपण ते चित्र पाहत आलो आहेत, पण त्याचा आपल्याला लहानपणी अर्थ माहीत नसायचा आणि आपण कोणाला विचारलं पण नाही आत्तापर्यंत. पण आत्ता सोशल मीडियाच्या मार्फत आपल्याला हळूहळू त्या चित्रांचा, आपल्या संस्कृतीचा अर्थ आपल्याला माहीत होत चालला आहे आणि आपण तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपण तो नेला पाहिजे. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ केला आहे की तुम्हाला त्या चित्राची माहिती द्यावी. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे जिवतीचं चित्र आहे त्याचा अर्थ तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला मिळेल आणि नागपंचमीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आपण घरी कशी करायची ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी आपण जिवतीची पूजा करत असतो. काही जण ही पूजा जी असतात ती नागपंचमीच्या दिवशी सुद्धा करतात. श्रावण महिन्यातील पंचमीला नागपंचमी येत असते आणि त्या दिवशी सुद्धा या चित्राची पूजा केली जाते. तर याला गावाकडे नागनरसोबा सुद्धा म्हणतात. हे चित्र जे आहे ते तुम्हाला दुकानामध्ये अगदी 5-10 रुपयापर्यंत किराणा दुकानात किंवा बाजारामध्ये कुठेही जवळपास मिळून जाईल. आणि त्यासोबत लाह्या सुद्धा येतात, ज्वारीच्या लाह्या असतात, त्याचा मान असतो नैवेद्याचा, तर ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. पहिले बघा गावाकडच्या वगैरे साईडला अशा रस्त्यांवर भट्ट्या लागलेल्या असायच्या आणि तिथे ज्वारी आणून दिली जायची 1 किलो 2 किलो आणि तिथे लाह्या भाजून दिल्या जायच्या. पण हल्ली ते कुठं पाहायला मिळत नाही. पण शहरामध्ये तुम्हाला पॅकेटमध्ये ज्वारीच्या लाह्या मिळतील, त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा असतो. तर हे जे चित्र आहे मी तुम्हाला इथे दाखवत आहे ते चित्र, तर हे जिवतीचे चित्र आहे. तर ही जी पूजा आहे प्रत्येक आई आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करत असते. श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी ही पूजा करायची असते. पण काही जण आषाढ महिन्याची जी अमावस्या असते, दीपपूजन असतं, त्या दिवशीपासून हे चित्र लावतात आपल्या घरात आणि त्याची पूजा करतात. पण काही भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी हे चित्र लावलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. तर ह्या चित्राचा खूप छान अर्थ आहे, तर तोच तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ह्या चित्रामध्ये 4 देवता दिसत आहे तुम्हाला. तर पहिल्या नंबरची जी देवता आहे ती आहे नरसिंह, दुसरे आहे कालिया मर्दन केलेला कृष्णाचा फोटो, तिसरी जी देवता आहे ती आहे जरा जिवंतिका आणि खालच्या चित्रांमध्ये तुम्हाला बुध ग्रह दाखवला आहे आणि बृहस्पती ग्रह दाखवला आहे. तर बघा, पहिलं जे चित्र आहे नरसिंहाचं, भगवान नरसिंह हे जे आहेत ते भगवान विष्णूंचा अवतार होते. तर त्या त्या काळामध्ये हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तुम्हाला सगळ्यांना ही कथा माहिती असेल, पण परत मी एकदा सांगत आहे. तर हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता, त्याने खूप अत्याचार, अन्याय सगळीकडे चालू केला होता. त्याला वरदान मिळालं होतं, त्यामुळे त्यांनी सगळीकडे त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्यांनी अक्षरशः भगवान विष्णूंच्या नावावर सुद्धा बंदी घातली होती. पण त्यांचाच मुलगा जो होता तो भगवान विष्णूंचा खूप मोठा भक्त होता, भक्त प्रल्हाद. आणि तो कायम त्याच्या मुखामध्ये भगवान विष्णूंचं नाव असायचं, पण हे त्याच्या वडिलांना हिरण्यकश्यपूंना मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. त्याला म्हणजे डोंगरावरून त्याला खाली ढकलून दिले, त्याला आगीमध्ये ढकलून दिले, त्याच्या खाण्यामध्ये विष दिले, हत्तीच्या पायाखाली दिले, अशा बऱ्याच प्रकारे त्याला त्रास दिला त्यांनी. पण शेवटी सगळ्या संकटातून तो भगवान विष्णूंमुळे वाचला. पण शेवटी भगवान विष्णूंना या अत्याचार करणाऱ्या दैत्याला मारण्यासाठी यावंच लागलं. त्यांनी नरसिंहाचं रूप घेतलं आणि त्या दैत्याला मारून टाकलं. तर बघा, भगवान विष्णूंनी भगवान नरसिंहांचं रूप घेतलं आणि आपल्या भक्तासाठी ते धावून आले, भक्ताच्या रक्षणासाठी धावून आले. तर त्यामुळे प्रत्येक आई आपल्या मुलाच्या रक्षणासाठी भगवान नरसिंहाची पूजा करत असते या फोटोमध्ये. तर दुसरी जी देवता आहे ती आहे कालिया मर्दन करणारा कृष्ण. तर बघा भगवान कृष्ण जे होते ते आपल्या मित्रांसोबत खेळायला यमुना नदीच्या तीरी आले होते आणि त्यांचा चेंडू जो होता तो पाण्यामध्ये गेला होता आणि तो काढण्यासाठी ते नदीमध्ये गेले. त्यावेळेस तिथे कालिया नावाचा नाग होता आणि तो लोकांना त्रास देत होता. त्याच्यामुळे संपूर्ण पाणी हे विषारी झाले होते आणि ते पाणी पिऊन जनावरं, लहान मुलं मरण पावत होती. तर त्यामुळे भगवान कृष्णांनी त्याला चांगला धडा शिकवला आणि त्याला अभयदान सुद्धा दिलं आणि त्याला सांगितलं की पुन्हा तू या नदीमध्ये येऊ नकोस आणि इथल्या लोकांना आणि मुलांना त्रास देऊ नको. म्हणजे भगवान कृष्णांनी कालिया नागापासून लहान मुलांना आणि तिथल्या जनतेला, प्राण्यांना सुद्धा वाचवलं. तर त्यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, नागापासून रक्षण करण्यासाठी त्या या चित्रातील भगवान कृष्णाचे पूजन करत असते आणि नागाचे सुद्धा पूजन करते की त्या नागाला प्रार्थना करते की माझ्या मुलांना तू त्रास देऊ नकोस. तसेच बघा, नाग जो आहे तो शेतामधले जे उंदीर वगैरे आहे ते खातो आणि शेतीचे नुकसान होण्यापासून वाचवतो. तर त्यासाठी सुद्धा नागाची पूजा केली जाते. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण प्रत्येक सजीव आणि निर्जीव या वस्तूंचा आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर तशीच नागाप्रती पण आपण कृतज्ञता व्यक्त करतो आणि नागाची पूजा करतो. तर बघा, तिसरी प्रतिमा जी आहे ती आहे जरा जिवंतिकाची. तर ह्याची पण एक गोष्ट आहे, ती पण अगदी थोडक्यात सांगते तुम्हाला. तर बघा, महाभारत काळातली गोष्ट आहे. मगध देशाचा राजा होता बृहद्रथ नावाचा. तर त्याला दोन बायका होत्या, पण त्या दोघींना अपत्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी ऋषीकडे गेला. ऋषीने त्याला एक फळ दिलं. त्याचे त्यांनी दोन भाग केले, कारण त्याचे प्रेम जे होते त्या दोन्ही त्याच्या बायकांवर होते, त्याच्या दोन्ही पत्नींवर होते. तर त्यांनी त्याचे दोन भाग करून त्या दोघींना खायला दिले आणि त्या दोघींना अपत्य झालं, पण ते अर्ध अर्ध झालं. तर ते जे अपत्य आहे त्यांनी ते असं विचित्र अपत्य होतं, त्यामुळे त्यांनी ते जंगलात फेकून दिलं. तर ते अपत्य मिळालं जरा नावाच्या यक्षिणीला. तर तिच्यामध्ये दैवी शक्ती होती, तिला वरदान मिळालेलं होतं की जे दोन तुटलेले भाग आहेत ते जोडायची तिच्यामध्ये कला होती. तर तिने त्याच कलेचा वापर करून हे दोन जे अर्भक होते त्यांना जॉईंट केलं, तिने सांधलं ते, त्यामुळं त्याला जरासंध नाव दिलं गेलं. आणि मग तिने ते बाळ होतं ते पुन्हा राजाच्या स्वाधीन केलं. तर हा जो आहे तो जरासंध नावाने ओळखला जाऊ लागला. पण नंतर त्या राजाने तिच्या उपकारासाठी, तिचे जे उपकार होते त्यासाठी त्यांनी त्या गावामध्ये जराचं मंदिर केलं आणि तिथे वर्षानुवर्ष तिथे म्हणजे दरवर्षी तिथे पूजा केली जाऊ लागली जराची. आणि जराची जी सखी होती तिचं नाव होतं जिवंतिका. तर त्या जिवंतिका नावाचंच पुढं जिवती हा अपभ्रंश झाला. तर हे जे आहे तिसरी प्रतिमा, त्याचा हा अर्थ आहे. आणि प्रत्येक आई जी आहे ती आपल्या मुलाचं रक्षण करण्यासाठी, त्याला जीवदान मिळावे, त्याच्या संकटापासून त्याचं रक्षण व्हावे यासाठी जरा आणि जिवंतिकाची ती पूजा करते. आता शेवटचं चित्र जे आहे ते बुधग्रहाचं आणि बृहस्पती ग्रहाचं. तर बघा, बुधग्रह दाखवला आहे तो आहे हत्तीवर. तर बुधग्रह जो आहे तो आपल्या कुंडलीत असला आपल्या मुलाच्या, तर जे मुलगा आहे तो बुद्धिवान असतो, तो भाषण कलेत चांगला असतो, तो आध्यात्मिक त्याची उन्नती चांगली असते. पण ह्या सर्व गोष्टींना कुठेतरी ताबा पाहिजे. म्हणजे तो हत्ती जो आहे तो उन्मत्ततेचं प्रतीक आहे की त्या गोष्टीचा त्याला उन्मत्त नको व्हायला त्या गोष्टींमुळे तो. तर त्यासाठी बुधग्रह जो आहे तो हत्तीवर बसलेला आहे आणि बुधग्रहाच्या हातात चाबूक आहे, अंकुश आहे, की त्यांनी ह्या उन्मत्तपणाला त्यांनी अंकुश म्हणजे अंकुशाद्वारे तो ताबा मिळवला आहे, म्हणून त्याच्या हातामध्ये ते अंकुश दाखवले आहे. आणि जो बृहस्पती ग्रह आहे म्हणजे तो साक्षात गुरु आहे. तर गुरुग्रह ज्याच्या कुंडलीमध्ये स्ट्रॉंग असतो त्याला कसल्या प्रकारची अडचण येत नाही, पण ज्या ज्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जो आहे तो कमकुवत असतो त्याला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. तर बृहस्पती ग्रह जो आहे तो वाघावर दाखवला आहे आणि वाघ जो आहे तो अहंकाराचं प्रतीक आहे, पण त्याला त्या अहंकाराला गुरुने ताबा मिळवला आहे, म्हणून वाघावर बृहस्पती ग्रह दाखवलेला आहे. तर आपल्या मुलाच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आपण ह्या ग्रहांचं सुद्धा ह्या प्रतिमामध्ये पूजन करतो. तर ही प्रतिमा आहे, इतका ह्याचा छान अर्थ आहे आणि तो आपण अर्थ समजावून घेऊन आपण त्याची पूजा केली पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ही पूजा कशी करायची ते सांगितलं पाहिजे. तर बघा, नागपंचमीला आपण अगदी सोप्या पद्धतीने पूजा करायची. मी जशी म्हणजे लहानपणापासून पाहत आली आहे तर त्याच पद्धतीने मी पूजा करत असते. एक पाट घेते, पूजा करायच्या आधी मी दिवा लावून घेते. पाटावर एक वस्त्र टाकायचं आहे आणि समोर तिथे ही जी प्रतिमा आहे, हे चित्र जे आहे ते तिथे लावायचं आहे. आणि पाटावर पहिले दिवा लावून घ्यायचा आहे, तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या पाटावर आपल्याला रांगोळीने किंवा तांदूळाने किंवा चंदनाने आपल्याला नाग काढायचे आहे, नाग नागिन काढायचे आहेत आणि त्यांचे अपत्य काढायचे आहेत आणि तो फोटो प्रतिमा तिथे समोर लावायची आहे. आणि आता आपण हळदी कुंकू वगैरे वाहून त्यांची पूजा करायची आहे, चित्राची आणि त्या काढलेल्या नागांची. आणि त्याला फुलं व्हायची आहेत आणि आघाडा दुर्वा ह्याची माळ सुद्धा व्हायची आहे, वस्त्र अर्पण करायचे आहे. आणि ह्याला आपण नैवेद्यामध्ये दूध आणि लाह्या ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच शुक्रवार असल्यामुळे आपल्याला जे काही आपले फुटाणे असतात त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण ही जी प्रतिमा लावली आहे, हे चित्र जे लावलं आहे आणि जे नाग काढलेले आहेत त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या बाळांचं तुम्ही रक्षण करा, माझ्या बाळांवर काही संकट येऊन देऊ नका. आणि आपल्या बाळाच्या कल्याणासाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे, त्याचे रक्षण करा अशी प्रार्थना करायची आहे. तर व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.